थर्मल कॉलनीमध्ये क्वार्टर मिळालं होतं, तर ते पाहण्यासाठी गेलो होतो.
इथे का? छान आहे बिल्डिंग, थोडं वेगळं दिसायला.
नवी आहे, नवी आहे, मोठी आहे.
हा ना, बाहेरून काढायला.
घरी आल्यानंतर आदित्यसाठी मी गव्हाच्या पिठापासून चॉकलेट बॉल्स बनवले होते, ज्याची डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन नक्कीच पहा. नेहमी बाहेरचं खाण्यापेक्षा घरातच काहीतरी असं बनवून दिलं तर लहान मुलं खूप खुश होतात आणि आपल्यालाही छान वाटतं. मार्केटमधून झाडू आणला होता, त्याची पूजा करायची राहिली होती, ती करून घेतली. नमस्कार, मी संध्या, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सकाळचे जे कामं होते ते जवळपास होतच आले होते. आदित्यला तयार केलं आणि त्याला शाळेत पाठवलं. त्याची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मग दोन चार दिवस मी काही व्लॉग वगैरे बनवला नाही. त्याची तब्येत खराब होती, सोबत यांची पण तब्येत खराब झाली अचानकच, त्यामुळे मग व्हिडिओ पण आले नाहीत. तर एका ताईंनी मला कमेंट्स करून विचारलं पण होतं की तुमचे व्हिडिओ का येत नाहीत, त्याबद्दल त्या ताईंचं खूप खूप धन्यवाद. मी त्यांचं नाव तुम्हाला वरी स्क्रीनवर दाखवत आहे आणि खूप छान वाटलं. या ताई रेग्युलर व्हिडिओज पाहतात माझे आणि प्रत्येक व्हिडिओला त्यांचा कमेंट असतोच, त्यामुळे त्या ताईंचं खूप खूप धन्यवाद. इथून पुढे व्हिडिओज कंटिन्यू येत राहतील. स्वयंपाक म्हणजे नाश्त्याचं वगैरे आवरून घेतलं होतं, ते सगळं आवरून झाल्यानंतर आता बाकीची छोटी मोठी जी कामं राहिली होती ती करून मी कॉलनीत जाणार होते. तर तिथे यांना क्वार्टर भेटलेला आहे, तर तेच आम्ही पाहण्यासाठी जाणार होतो. त्यासाठी मी अगोदर आधी तिच्या शाळेत गेले, मॅडमची थोडीशी भेट घेतली. आम्ही जिथे जाणार होतो त्याच कॉलनीमध्ये त्याची शाळा आहे आणि तिथून जरा शाळा जवळ होईल यासाठी मग त्यांनी घेतली होती रूम. कॉलनीमध्ये पण खूप छान परिसर आहे, खूप छान झाडं वगैरे आहेत, तुम्ही पाहू शकता. याच कॉलनीमध्ये माझे काकासुद्धा राहत होते, आता नाही येत ते इथे, रिटायर झाल्यामुळे त्यांनी स्वतःचं घर घेतलं आणि ते तिथे शिफ्ट झालेत. तर इथे आल्यानंतर खूप छान वाटतं, लहानपणीच्या आठवणी ज्या आहेत त्या परत ताज्या झाल्या. लहान असताना आम्ही त्यांच्याकडे येत होतो, त्यावेळेला मात्र खूप छान कॉलनी होती, खूप नवीन होतं त्यावेळेला सगळंच, असेच झाडं वगैरे सगळं होतं, पण सगळे घरं बिल्डिंग्स वगैरे सगळ्या नवीन होत्या आणि खूप छान करमत होतं तिथे. आताही केव्हा जरी गेले ना तरी त्या लहानपणीच्या आठवणीच पुढे येतात आणि छान वाटतं खूप. यांना जिथे क्वार्टर मिळाले त्या साईडला खूप मोठं असं गार्डन पण आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी बनवलेलं, छान होतं ते, तुम्हाला मी दाखवणारच आहे पुढे. तर इथे यांचे मित्र वगैरे राहतात, पण आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. माझं चॅनल नवीन आहे आणि कोणाला आवडतं नाही आवडतं म्हणून मग मी तिथे व्हिडिओ वगैरे काही काढला नाही. हे इथे गार्डन आहे बाजूलाच आणि आता आम्ही आम्हाला जिथे भेटली रूम ना ते ती ही बिल्डिंग आहे, इथे आम्ही गेलो होतो मध्ये.
इथे का? छान आहे बिल्डिंग, थोडं वेगळं दिसायला.
नवी आहे, नवी आहे, मोठी आहे.
हा ना, बाहेरून काढायला.
तिथेच बसलोत आणि वापस सोबत येताना मात्र आदित्यला घेऊनच वापस आलो. कसं आहे, लहान मुलांना तब्येत खराब असली ना तर थोडं जेवण करत नाहीत. माझा आदित्य तर करतच नाही, त्यामुळे मग त्याला थोडंसं हाताने मीच खाऊ घातलं. खाऊ घातल्यानंतर त्याला औषध वगैरे दिले. नंतर तो खेळायला लागला. पुन्हा मग माझं मी सगळं घर आवरून घेतलं, झाडून वगैरे काढायचं राहिलं होतं. जे काही कामं होते छोटी मोठी ती आपली करून घेतली. जेवण वगैरे आमचेही सगळ्यांचे झाले होते. घरातलं झाडून काढल्यानंतर बाहेरचंसुद्धा थोडंसं झाडायचं राहिलं होतं, ते पण मी झाडून घेतलं. आणि हे सगळं झाल्यानंतर किचन आवरून घेण्यासाठी मग किचनमध्ये गेले आणि किचनमधला सुद्धा पसारा सगळा आवरून घेतला. गॅस पुसायचा राहिला होता, जे की मी पुसून घेतेच नेहमी दुपारी. फक्त कपड्याने पुसत नाही तर साबण लावून व्यवस्थित असं घासून घेते. आता सवय लागली त्यामुळे मग असंच कंटिन्यू करते. एकदा सवय लागली ना की तसंच करावं वाटतं, कपड्याने वगैरे पुसलं तरी असं नाही पुसल्यासारखंच वाटतं, म्हणून मग पाणी टाकून धुवून घेते नेहमीच. माझी यूट्यूब फॅमिली छोटीशीच आहे, पण खरंच खूप सपोर्टिव्ह आहेत सगळेजण, खूप सपोर्ट करतात, व्हिडिओज पाहतातही, लाईक करतात आणि कमेंट्सही आवर्जून करतात. अशा पण काही आहेत ताई ज्या की रेग्युलर कमेंट्स करतात आणि त्यांच्यासोबत बोलून किंवा त्यांचे कमेंट्स वाचून खूप छान वाटतं. असं वाटतं की घरातलंच कोणीतरी आहे आपलं, आपल्याला सपोर्ट करत आहे. तर त्याबद्दलही त्यांचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार. आणि खरंच त्यांच्या कमेंट्सची मी आतुरतेने वाट पण पाहत असते, कारण कमेंट्स वाचल्यानंतर किंवा आपल्याविषयी कोणी काय म्हणते किंवा बोलतंय हे ऐकल्यानंतर पाहिल्यानंतर छान वाटतं. आधी त्याची तब्येत ठीक नव्हती आणि त्याला बाहेरचं काहीतरी खायचं होतं, तर म्हटलं आता बाहेरचं काही देण्यापेक्षा घरीच काहीतरी बनवावं हेल्दी असं छानपैकी. म्हणून मग गव्हाच्या पिठापासून चॉकलेट बॉल बनवायचं ठरवलं आणि पटकन सामान घेतलं. होतं सामान मी घरी आणून ठेवलेलं, तर तेच सामान मिक्स करून घेतलं आणि मग त्याचं हेल्दी असे चॉकलेट बॉल बनवले गव्हाच्या पिठापासून, जे की खूप छान झाले होते. डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहेच, सगळ्यांनी पाहिलीच असेल. जे कोणी नवीन आहेत त्यांनी नक्की जाऊन तिथे पहा, करून पहा, खूप छान झाले होते. केक केक बनवण्यासाठी सुद्धा प्रीमिक्स मिळतं, तर ते काही आणलं नव्हतं मी, पण त्यापासून पण मी केक बनवून पाहणार आहे पुढच्या वेळेला, नक्कीच घेऊन येते आणि ट्राय करून पाहते. याची डिटेल रेसिपी मी चॅनलवरती दिलेली आहे, तरी पण शॉर्टमध्ये सांगते. गव्हाच्या पिठामध्ये मी कोको पावडर थोडंसं ॲड केलं, सोबतच बेकिंग पावडर, बेकिंग सोडासुद्धा दिलेल्या मापाप्रमाणे ॲड करून त्यामध्ये दही, दूध आणि साखर ॲड केली. त्याला सगळ्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, बॅटर तयार करून घेतलं. असं ठेवलं तर अजिबातच नाही, म्हणजे दहा पाच मिनटं ठेवतात तसं काहीच न ठेवता डायरेक्टली पॅन जो आहे तो तव्यावर ठेवला आणि त्याला अगोदर दोन मिनिट मात्र प्रीहीट करून घेतलं होतं. ते गे प्रीहीट केल्यानंतर मग हे बॅटर टाकलं आणि याला दहा मिनिट असं वाफाळून घेतलं. त्यानंतर एकदम छान असे गव्हाचे चॉकलेट बॉल्स तयार झाले होते आणि ते गरमागरमच काढून घेतले, कारण आपल्याला ते गरमच काढून ठेवायचे. थंड झाल्यानंतर मात्र ते थोडेसे कडक होतात, त्यामुळे गरम असतानाच त्याला बाहेर काढून घ्यायचे.
आणि तसेच सर्व करायचे. खरं तर आपण त्याच्यावरती चॉकलेट सिरप आहे माझ्याकडे, पण मी टाकलं नाही कारण मला याला डब्यामध्ये ठेवून द्यायचे होते. त्याप्रमाणे मी त्याला काढून डब्यामध्ये स्टोअर करून ठेवून दिले फ्रीजमध्ये आणि आधी त्याला रोज दोन असे करून दिले. जेवढ्या पण बेकिंगच्या ज्या रेसिपी आहेत त्या सगळ्या मी यूट्यूबला पाहूनच शिकले. स्पेशली असा क्लास वगैरे काही केलेला नाही. आणि बाकीचा स्वयंपाक वगैरे मला सगळं येतो, जमतो, पण केक वगैरे काही करायचं असेल ना तर त्यासाठी आपल्याला स्पेशली क्लास जर केला तर मला वाटते की छान जमेल. आता झाडू घेऊन आले होते, त्या दिवशी पूजा करणं झाली नव्हती, मग झाडण्याच्या आधी त्याची पूजा करून घेतली आणि पुन्हा मग मला थोडं झाडायचं राहिलं होतं ते झाडून घेतलं. संध्याकाळी आता स्वयंपाक करण्यासाठी मी डाळ लावली होती, कारण या दोघांची पण तब्येत खराब होती, तर मुगाची डाळ खाण्यासाठी सांगितलं होतं डॉक्टरांनी, तर मग मी मुगाची डाळ लावून घेतली. ह्यांच्यासाठी एक भाकर टाकली, चपात्या केल्या होत्या मी अगोदरच. भाकर बनवताना मात्र छोटी भाकर मला जमतच नाही, मोठी भाकर करायची आधीपासून सवय लागलेली, तर अशी छान मोठी तवा भरून भाकर केली तरच केल्यासारखी वाटते मला, आणि मी तशाच भाकरी बनवते, तुम्ही पाहतालच आता पुढे. पहिल्यांदा एक छोटासा निवद बनवून घेते आणि मग नंतर भाकर टाकते. आता पहिलेपासून सवय लागलेली आहे त्यामुळे मग ते बनवून घेतला आणि मग ही भाकर आता थापून घेते मी. हे पहा, अशी तवा भरून भाकर करायला आवडते मला, ह्यापेक्षाही मोठी करता येते मला भाकर. याहीपेक्षा तवा मोठा असला ना तर भाकर आणखीन जास्त मोठी होते माझ्या हाताने. तर थोडंसं पीठ उरलं होतं त्याची पण भाकर बनवून घेतली. भाकरी झाल्यानंतर मात्र सगळ्यांनी जेवण केले, दुसरं काहीच बनवलं नव्हतं, आजच होतं आजचं जेवण. जेवण झाल्यानंतर मात्र गोड चॉकलेट बॉल्स खाल्ले आदित्यने. व्हिडिओ आवडल्यास कमेंट्स करून नक्कीच सांगा, नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.